मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणा जाबी.
अरे मरणाचा भी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कोणाला धावतो र.
रणमस्तांची जात आमची, अरे त्या आपण कोण?
ते जाऊ द्या, कसली चालली तयारी एवढी?
अहो, उद्या शिवजयंती आहे, मग उद्या रॅली आहे, त्यासाठी पूर्ण रेडी करतो एकदम झेंडे बिंडे लावून.
बर. अच्छा, तर खरंच महाराजांना मानता का?
हो, आम्ही त्यांना देवासारखा मानतो.
अच्छा, मग मला एक सांग, कधी तू त्या देवाच्या मंदिरात गेलायस? म्हणजे गड किल्ल्यांवर वगैरे गेलाय?
हो, दोन पण तर रायगड, प्रतापगड आणि शिवनेरीला जाऊन आलो मी.
अच्छा, आणि जाऊन काय केलंस? फोटो काढले असतील, फिरला असशील आणि घरी निघून आला असशील, होय का नाही?
होय, अजून काय करणार?
बर. का तुम्हाला जेव्हा गड किल्ल्यांवरती स्वच्छताची मोहीम असते तेव्हा जाता येत नाही, जेव्हा गड किल्ल्यांवरती दुरुस्तीचं काम चालू असतं तेव्हा जाता येत नाही, आणि उगाच नावासाठी देवाला देव मानता तुम्ही त्यांना. ते जाऊ दे, लांबचं जाऊ दे. त्या दिवशी त्या चौकात तुझ्या समोर एक माणूस त्या महाराजांच्या स्मारकाजवळ थुकला, तेव्हा तू बघून सुद्धा काय केलं नाही. हा, आणि तू त्यांना देव मानतोस?
अहो, मी काय केलं असता, तो माणूस माझ्यापेक्षा बलवान होता एकदम.
मग काय झालं? अरे बाळा, मला एक सांग, तेव्हा जर का आम्ही विचार केला असता की मुघलांची फौज मोठी आहे, आम्ही कसं लढू, मग काय झालं असतं? महाराजांनी अफजलचं पोट फाडताना विचार केला असता की तो माझ्यापेक्षा मोठा आहे, मी कसं लढू, मग काय झालं असतं? तेव्हा तू जर का त्या माणसाला जाब विचारली असती की बाबा तू का इथं थुकला, तरी त्यांनी पुढच्या वेळी करू शकला नसता हा. ज्या गड किल्ल्यांसाठी महाराजांनी त्यांच्या रक्ताचं पाणी केलं, आम्ही आमच्या रक्ताचं पाणी केलं, त्या गड किल्ल्यांची आता काय अवस्था आहे तुम्ही कधी बघितलं जाऊन? अरे ते जाऊ दे, आजकालची पोरं तिकडे जातात आणि दगडांवरती त्यांचं आणि त्यांच्या प्रेमिकाचं नाव लिहितात. हा, त्यासाठी बांधली होती आम्ही गड किल्ले. ते आम्ही पुढच्या भविष्याला काय दाखवायचं? पुढची पोरं विचारणार नाही की महाराज कोण होते, हा प्रश्न उभारणार नाही की महाराज कोण होते. जर का आताच ही गड किल्ल्यांची अवस्था तर पुढे काय होणार? जेव्हा फक्त जयंती येते किंवा महाराजांचा राज्याभिषेक येतो, संभाजी महाराजांचा राज्याभिषेक येतो, तेव्हा सगळ्यांना गड किल्ले आठवतात, तेव्हा सगळे तिकडे जातात, नाहीतर ऐनवेळी कोण जात नाही तिकडे. हा, ते जाऊ द्या, आपल्या जवळच्या स्मारकाजवळ पण जाताना कोण बघत नाही. एखाद्या दिवशी कोणी हार घातला तर तो हार तसंच 10-10 दिवस तिकडे राहतो. हा, म्हणजे तुम्हाला काहीच वाटत नाही आणि तुम्ही देव म्हणता त्यांना. जाऊ दे, पण आता काय, पुढच्या वेळी जर असं कधी घडलं तर त्याला थांबवायचं, त्याला त्याची जाब विचारायची, नाहीतर थेट एक कानाखाली लावून द्यायची. तू महाराष्ट्रात राहतो आणि महाराजांचा अपमान अजिबात सहन नाही करून घ्यायचा.
नक्कीच, क्षमा करा मला, याच्या पुढे मी काळजी घेईन की असा काय होऊ नये.
ठीक आहे, बघू परत तुझ्याकडनं ती चूक घडली नाही पाहिजे. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 नमो पार्वती पते, हर हर महादेव.
जय. महादेव, महादेव, महादेव. हे कुठे गेले आता? अरे चल, निघायचं ना आपल्याला आज. चल जाऊ, चल.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र. माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर, धावू कसर.